नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर शुभांगी राठी. आपण प्लेटोच्या आदर्श राज्याच्या संदर्भात विचार करत आहोत. प्लेटोने आदर्श राज्याची कल्पना का मांडली, आदर्शराज्य कशा स्वरूपाचं असेल या बाबीचा विचार आपण मागच्या भागात केला आणि त्यावरनं प्लेटोने मांडलेल्या आदर्श राज्याची वैशिष्ट्यही आपण जाणून घेतलेली आहेत. मित्रांनो, प्लेटोच्या आदर्श राज्याचा विचार केला तर आपल्याला असं वाटतं की किती छान पद्धतीची ही कल्पना आहे ना. पण या आदर्श राज्याची कल्पना आपल्याला कितीही चांगली वाटत असली तरी मित्रांनो, प्रत्यक्षामध्ये येणं शक्य आहे का? मित्रांनो, प्लेटोची आदर्श राज्याची कल्पना कशी म्हटली गेली माहिती आहे? कल्पना रम्य, स्वप्नरंजनात्मक, एवढंच नाही तर अव्यवहार्य आणि अवास्तव असल्याची म्हटली गेली. आणि या प्लेटोच्या आदर्श राज्यावर काही टीका सुद्धा झालेल्या आहेत. त्या टीकांचा विचार म्हणजे प्लेटोच्या आदर्श राज्याचं परीक्षण आपण या ठिकाणी करणार. आता प्लेटोच्या आदर्श राज्याचं परीक्षण करत असताना मित्रांनो, पहिलीच टीका त्याच्यावर जी केली जाते की प्लेटोने मांडलेला आदर्श राज्याचा जो विचार आहे ना, तो काल्पनिक स्वरूपाचा आहे. प्रत्यक्ष व्यवहारामध्ये हे आदर्शराज्य निर्माण होणं शक्य आहे का? जिथे जो तत्वज्ञराजा वयाच्या पन्नास वर्षापर्यंत शिक्षण घेणार आहे आणि त्यानंतर तो प्रत्यक्ष राज्यकारभार करण्यासाठी तत्वज्ञराजा म्हणून त्या ठिकाणी योग्य असेल अशा प्रकारचा विचार म्हणा, किंवा राज्यकर्त्यांसाठी सांगितलेल्या साम्यवादाची जी कल्पना आहे, मग ती स्त्री साम्यवादाची असेल किंवा संपत्तीच्या साम्यवादाची योग्य वाटते का? म्हणून प्लेटोचे हे आदर्श राज्यासंबंधीचे जे विचार आहेत ना, तर ते प्रत्यक्षात येणं कठीण आहे. म्हणून प्लेटोने स्वतः त्याने जो नंतर लिहिलेला ग्रंथ आहे ना, दी लॉज नावाचा, या ग्रंथामध्ये स्वतः हे मान्य केलं की मी जे आदर्श राज्य मांडले ते प्रत्यक्षात येणं शक्य नाहीये. मग प्लेटोने स्वतःच हे मान्य केलं की जो तत्वज्ञ राजाची कल्पना मी दी रिपब्लिकमध्ये मांडलेली आहे ते प्रत्यक्षात येणं शक्य नाही, कारण विवाह असेल, कुटुंब आहे, यापासनं कोणताही राज्यकारभार करणारा व्यक्ती म्हणजे राज्यकर्ता या ठिकाणी मिळणं फार दुर्लभ असेल. म्हणजे ज्या राज्यकर्त्याला आपण सांगतो की तुला कोणत्याही प्रकारचं कुटुंब नाही, संपत्ती नाही, वयाच्या पन्नास वर्षापर्यंत त्याने शिक्षण घ्यायचं, असे किती राज्य त्याला मिळतील? विचार करा ना, असा व्यक्ती मिळणं म्हणजे फार दुर्लभ गोष्ट आहे. आणि म्हणून प्लेटोची आदर्श राज्याची कल्पना ही काल्पनिक असल्याचं या ठिकाणी टीका केली जाते. मित्रांनो, दुसरी जी टीका केली ना, त्यामध्ये म्हटलं जातं की उत्पादक वर्गाकडे प्लेटोने दुर्लक्ष केलंय. कारण प्लेटोने आदर्श राज्याची कल्पना मांडत असताना कुणाचा विचार केलाय? फक्त वरच्या दोन वर्गाचा. या दोन वर्गांना उच्च शिक्षणाची संधी दिली आहे, या दोन वर्गांनाच निर्णय घेण्याचे अधिकार दिले, धोरण ठरवण्याचे अधिकार दिले, त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचं नियंत्रण राहणार नाही, म्हणून त्यांची सत्ता ही अमर्याद असेल, त्यांच्यासाठी कोणताही कायदा नाही. अशा प्रकारे तत्वज्ञ राज्यकर्त्यासाठी कोणत्याही प्रकारची बंधनं असणार नाही असा विचार मांडला. पण मित्रांनो, जो व्यक्ती वयाच्या विसाव्या वर्षी परीक्षा दिल्यानंतर नापास झाला तो उत्पादक वर्गात आला. मग या उत्पादक वर्गाला समजा काही कालावधीनंतर इच्छा झाली की मला पुढे शिक्षण घ्यायचंय, मला पुढच्या वर्गात जायचंय, संधी आहे का? अजिबात नाही. म्हणजे याचाच अर्थ काय केला, प्लेटोने उत्पादक वर्गाकडे लक्ष दिलंय का?
अजिबात नाही. त्याला फक्त कसं त्याचं जीवन आहे, उठ रे बाबा, काम कर रे बाबा, अतिशय सकाळपासून म्हणजे जे काम एक रुटीन काम असेल उत्पादनाचं, मग ती श्रमिक कामं जी आहेत तीच त्यांनी केली पाहिजे. म्हणून उत्पादक वर्गाचं जीवन प्लेटोच्या तत्वज्ञानानुसार यंत्रमय बनवण्याचा प्रयत्न झाला. आणि जास्त महत्व कुणाला दिलं? जो बुद्धिवादी म्हटला गेला त्याला. अशा प्रकारे प्लेटोने त्याच्या आदर्श राज्यामध्ये बुद्धिवादी वर्गाला महत्व दिलेलं आहे आणि उत्पादक वर्ग जो आहे त्याला कनिष्ठ लेखलेला आहे. आता उत्पादकांच्या विकासाची योजना सुद्धा प्लेटोने मांडली आहे का? नाही. म्हणून अशी टीका केली जाते की प्लेटोची आदर्श राज्याची जी कल्पना आहे ती उत्पादक वर्गाकडे दुर्लक्ष करणारी आहे. मित्रांनो, यानंतरच्या तिसऱ्या टीकेचा जर आपण विचार केला तर मित्रांनो आपण प्लेटोची शिक्षण पद्धती बघितली आणि ही शिक्षण पद्धती इतकी दीर्घकाळ चालणारी आहे, म्हणजे तुम्ही लहानपणी जन्माला आलात तेव्हापासून तुमचं शिक्षण सुरू होत आहे. सुरुवातीला सहा वर्ष आपण कुटुंबात शिक्षण घेणार आहे, पण सहा ते अठरा आपण शाळेमध्ये येणार आहे, तिथे आपलं वाढतं वय आणि मानसिकता विचारात घेऊन आपल्याला शिक्षण दिलं जाणार. मग अठरा ते वीस हे वय असं आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला संरक्षण सुद्धा करता आलं पाहिजे, म्हणून बेसिक संरक्षणाच्या संदर्भात म्हणजे सैनिकी शिक्षण दिलं जाणार. मग विसाव्या वर्षी परीक्षा, मग विसाव्या वर्षी परीक्षा झाली की मग पुढचं उच्च शिक्षण, जो पास होईल त्याला उच्च शिक्षणाची संधी, जो नापास होणार आहे तो उत्पादक वर्गात येणार आहे. त्यानंतर आपण बघितलं की उच्च शिक्षणाचे सुद्धा तीन टप्पे झाले. या तीन टप्प्यामध्ये पहिल्या दोन टप्प्याचा जर विचार केला तर विसाव्या वर्षी जो परीक्षा पास होतो तो उच्च शिक्षणासाठी पात्र झाला. मग त्याला तिथे सैनिकी शिक्षण किंवा इतर प्रकारचं शिक्षण ज्याच्यामध्ये गणित, तत्वज्ञान यासारखे विषय शिकवायचे आणि वयाच्या तिसाव्या वर्षी त्याची परीक्षा. मग ही परीक्षा जो पास होईल तो पुढच्या वर्गासाठी परत पात्र, जो नापास झाला आहे तो इथे सैनिकी वर्गामध्ये राहणार. म्हणून वयाच्या तिसाव्या वर्षामध्ये जो परीक्षा पास झाला तो तीस ते पस्तीस पर्यंत त्या ठिकाणी त्याला शिक्षण दिलं जाईल. मग हे शिक्षण प्रशासन कार्य कसं चालवायचं, राज्यकारभार कसा चालवायचा या संदर्भातलं शिक्षण असेल. आणि मग वयाच्या पस्तीसाव्या वर्षी परीक्षा घ्यायची. पस्तीसाव्या वर्षा परीक्षेमध्ये विद्यार्थी जो पास होणार त्याला व्यवहार ज्ञान पंधरा वर्ष द्यायचं. आता एवढी दीर्घकालीन जर विचार केला शिक्षण पद्धतीचा तर मित्रांनो कंटाळवाणी नाही वाटत का? कारण वयाच्या पन्नास वर्षापर्यंत त्याला शिकायचंच आहे. आता शिक्षणाचा जर आपण मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून विचार केला तर मित्रांनो ही पद्धत योग्य वाटते का? मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून सुद्धा आपल्याला न पटणारी आहे. कारण तळागाळातल्या लोकांसाठी म्हणा, उत्पादकांसाठी सुद्धा एक प्रकारची शिक्षण पद्धती पाहिजे होती ना, त्याचा मात्र विचार केलेला नाही. केवळ वरच्या दोन वर्गामध्ये, त्यातही वरचा जो सगळ्यात वरचा वर्ग म्हणजे जो बुद्धिवादी वर्ग म्हटला राज्यकर्ता, त्यांच्यासाठीच वयाच्या पन्नास वर्षापर्यंत शिक्षणाची योजना. आणि म्हणून प्लेटोची ही जी शिक्षण पद्धती आहे ना, ही शिक्षण पद्धती सदोष असल्याची टीका केली जाते. ती कंटाळवाणी आहे. त्यातनं प्रत्येक व्यक्ती तत्वज्ञ राज्यकर्ता बघा, एवढं शिक्षण घेतल्यानंतर तो तत्वज्ञ राज्यकर्ता बनेलच आणि त्याची बुद्धी अगदीच चांगली राहील हे आपण गॅरंटी घेऊ शकतो का?
आणि म्हणून प्लेटोच्या या शिक्षण पद्धतीवर सुद्धा टीका केली गेली. आता प्लेटोच्या या आदर्श राज्याचा जर विचार केला तर मित्रांनो, त्याच्या आदर्श राज्याच्या कल्पनेमध्ये व्यक्ती महत्वाची आहे की राज्य? राज्याला महत्व दिलं, व्यक्तीला महत्व नाही दिलं. म्हणून आदर्श राज्य निर्माण करायचंय, म्हणून त्याचं ध्येय आहे आदर्श राज्य, आणि त्या राज्यासाठी जनतेने आपलं कर्तव्य पार पाडलं पाहिजे, अशा पद्धतीचा विचार प्लेटोने मांडला. म्हणजे प्लेटोची ही आदर्श राज्याची कल्पना ही व्यक्ती विकासाला मारक आहे किंवा व्यक्तीच्या स्वातंत्र्याला मारक आहे अशा प्रकारची टीका केली जाते. कारण आज आपण लोकशाहीमध्ये बघतो की राज्य हे व्यक्तीच्या विकासासाठी असतं, म्हणून व्यक्तीला आवश्यक असलेली परिस्थिती किंवा संधी उपलब्ध करून देण्याचं काम राज्याचं आहे आणि व्यक्तीला अधिकार असले पाहिजे. परंतु प्लेटोच्या याच्यामध्ये राज्याला साध्य मानलंय आणि व्यक्तीला त्या राज्याच्या विकासाचं साधन मानलं गेलं. आणि म्हणून प्लेटोच्या आदर्श राज्यामध्ये व्यक्ती गौण आहे आणि राज्याला श्रेष्ठ मानलेला आहे. हीच मोठी चूक प्लेटोने केली अशी टीका त्याच्यावर केली जाते. कारण आधुनिक काळामध्ये व्यक्ती विकासाचं साधन म्हणून राज्याकडे जर बघितलं जातं आणि व्यक्तीला स्वातंत्र्य दिले जातात जेणेकरून व्यक्ती आपला सर्वांगीण विकास करू शकेल, पण इथे मात्र प्लेटोच्या आदर्श राज्यात ही बाब नसल्यामुळे ती व्यक्ती स्वातंत्र्याला मारक असल्याची टीका केली गेली. प्लेटोच्या आदर्श राज्यावर पुढची टीका जी केली जाते ना की तत्वज्ञ राजाची मांडलेली जी कल्पना प्लेटोची आहे ती अव्यवहार्य आहे. कारण प्लेटोची राजाची जी कल्पना आहे तो कसा राजा पाहिजे होता त्याला? तत्वज्ञ. आणि तत्वज्ञ राजा केव्हा बनेल? जोपर्यंत तो वयाच्या पन्नास वर्षापर्यंत चिंतन मनन किंवा व्यवहार ज्ञान घेत नाही तोपर्यंत तो तत्वज्ञ राजा बनणार नाही. आता तत्वज्ञ राजा हा उत्कृष्ट व्यक्ती बनू शकेल, पण तो उत्कृष्ट प्रशासक बनू शकेल का? विचार करा. म्हणजे एखाद्या व्यक्ती अभ्यास करून त्या ठिकाणी परीक्षा पास होणं किंवा इतर ज्ञान प्राप्त करणं, चिंतन करणं, मनन करणं, पण प्रशासन चालवणं ही एक कला आहे. म्हणून ज्या व्यक्तीकडे ज्ञान आहे ती उत्तम प्रकारे प्रशासन चालवू शकेलच असं आपण सांगू शकत नाही. मित्रांनो, प्लेटोचा हा जो तत्वज्ञ राजा आहे ना, तो जरी ज्ञानी असला तरी तो राज्यकारभाराच्याकडे पूर्ण लक्ष देऊ शकेलच हे आपण सांगू शकत नाही. कारण तो नेहमी चिंतन करत बसेल, मनन करत बसेल, मग काय काम केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे याचाच जर विचार केला तर मित्रांनो तो आदर्श प्रशासक बनू शकणार नाही. आणि त्याचबरोबर एकदा जर त्याच्या हाती सत्ता आल्यावर मित्रांनो जो तत्वज्ञ राजा आहे त्याच्यासाठी काही नियम आहेत का, काही बंधनं आहेत का? अजिबात ठेवलेली नाही. कारण कायदा, नियम, त्याची राज्यघटनेची आवश्यकता त्या ठिकाणी प्लेटोने कुठेही आदर्श राज्यात व्यक्त केली नाही. म्हणजे याचा अर्थ तो राजा कसा बनेल? अनियंत्रित. त्याच्याकडे अधिकार कसे असतील? अमर्याद. त्याच्यावर कोणाचं नियंत्रण असेल का? नाही. म्हणजे त्याच्यावर कोणाचंही अंकुश नाही, म्हणजे तो निरंकुश बनू शकेल अशा प्रकारची टीका केली जाते. यानंतर गुलामगिरीकडे त्याने केलेलं दुर्लक्ष याचाही विचार काही लोकांनी त्यामध्ये टीकेत केलेला आहे. कारण आपण प्लेटोचं आदर्श राज्य बघितलं, या आदर्श राज्यामध्ये प्लेटोने गुलामगिरीच्या संदर्भात कुठेही उल्लेख केलेला दिसला का?
अजिबात नाही. प्लेटोच्या आदर्श राज्यामध्ये समाजातला एक मोठा वर्ग म्हणजे जो गुलामांचा वर्ग आहे तो मात्र उपेक्षित त्याने ठेवलाय, त्याच्याकडे दुर्लक्ष केलंय. आणि वास्तविक आदर्श राज्य स्थापन करायचंय तर मित्रांनो त्याचाही विचार करणं प्लेटोने गरजेचं होतं आणि म्हणून प्लेटोने गुलामगिरीकडे दुर्लक्ष केलेलं आहे अशी टीका केली जाते. कारण गुलामगिरीची प्रथा योग्य आहे का? मानवाच्या विकासामध्ये ही बाधक ठरणारी आहे आणि म्हणून गुलामगिरीची प्रथा वाईट आहे. मात्र ही वाईट प्रथा असल्याचं वक्तव्य मात्र प्लेटोच्या आदर्श राज्यात आपल्याला कुठेही पाहायला मिळत नाही. म्हणजे गुलामगिरीकडे त्याने केलेलं दुर्लक्ष या संदर्भात टीका केली गेली. यानंतरच्या प्लेटोच्या आदर्श राज्यावर केल्या गेलेल्या टीकेचा जर विचार केला तर मित्रांनो कायद्यापेक्षा व्यवहाराला जास्त महत्व आहे. कारण प्लेटोने आदर्श राज्य स्थापन करण्याचा विचार केला, मग कायद्यापेक्षा त्याने कशाला जास्त महत्व दिलंय? व्यवहाराला. म्हणून तिथे कायदा पाहिजे, नियम पाहिजे, तर राज्यकर्त्यांवर बंधनं पाहिजे असं कुठेही म्हटलेलं नाही. म्हणजे आदर्श राज्यामध्ये कायद्याचं अस्तित्वच त्याने ठेवलेलं नाही. कारण आदर्श राज्यामध्ये काय असेल? सत्ता कुणाच्या हातात असेल? तत्वज्ञ राजाच्या. म्हणून जो व्यक्ती तत्वज्ञ राजा बनेल आणि त्याच्या हातात सत्ता जाईल तेव्हाच आदर्श राज्य निर्माण होणार आहे. म्हणून कायद्यापेक्षा तत्वज्ञ राजाला श्रेष्ठ मानलंय. आता मला सांगा की तत्वज्ञ राजा आहे हा कायद्यापेक्षा आपण श्रेष्ठ मानतोय, मग त्याच्यावर कोणत्याही प्रकारचं बंधन नाही, पण तो मात्र सगळ्यांना सारखी वागणूक देईल का? किंवा प्लेटोने मांडलेल्या आदर्श राज्याचाही विचार केला, समाजाची तीन वर्गात विभागणी केली, त्यात उत्पादक वर्गाकडे त्याला लक्ष दिलंय का? त्यांच्यासाठी काही योजना तयार केल्या आहेत का? मित्रांनो त्या ठिकाणी आपल्याला समान वागणूक प्लेटोच्या आदर्श राज्यात दिसत नाहीये आणि विशिष्ट वर्गालाच त्या ठिकाणी महत्व असल्याचं दिसतंय. म्हणून प्लेटोच्या आदर्श राज्यामध्ये सगळ्यांना समान न्याय मिळणं कठीण आहे अशी टीका त्याच्यावर केली गेली. आणि जर न्याय द्यायचा असेल तर मित्रांनो कुठेतरी बंधन असणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणून कायद्यापेक्षा प्लेटोने कशाला महत्व दिलंय? व्यवहाराला, कायद्याला नाही. पण जर आदर्श राज्य निर्माण करायचं असेल तर आजच्या काळामध्ये आपण पाहतो कायदा महत्वाचा आहे. म्हणजे कायद्यासमोर सर्व व्यक्ती समान असतात, पण प्लेटोने इथे कायदा व्यवस्थाच ठेवलेली नाही. यानंतर प्लेटोच्या आदर्श राज्यासंदर्भात जर आपण विचार केला तर मित्रांनो प्लेटोने न्यायाची विभागणी जी केली ना ती कशाच्या आधारावर केली आहे? नैतिकतेच्या आधारावर. कारण प्लेटोच्या आदर्श राज्यामध्ये न्याय पद्धती ही आधुनिक पद्धतीपेक्षा थोडी वेगळी आहे आपल्याला दिसते. कारण त्याच्यामध्ये आहे प्रत्येकाने आपापलं काम करणं, म्हणजे व्यक्तीच्या अंगी असलेल्या गुणानुसार व्यक्तीकडे जे काम आलं असेल ते त्याने काम करणं. मग त्या ठिकाणी किती गुण सांगितले? तीन. तीन गुण कोणते आहेत? एक बुद्धी प्राधान्य असलेल्या व्यक्ती असतील, दुसऱ्या साहस प्रधान असणाऱ्या व्यक्ती असतील आणि तिसऱ्या वासना प्रधान. मग बुद्धी प्रधान ज्यांच्याकडे आहे त्यांनी राज्यकारभार करायचा आहे, ज्या साहस प्रधान आहे त्यांनी देशाच्या संरक्षणाची जबाबदारी घ्यायची आहे आणि ज्या वासना प्रधान आहे त्यांनी उत्पादनाचं काम करायचं आहे आणि त्या त्या व्यक्तींनी आपापली कामं करणं आणि इतरांच्या कामात हस्तक्षेप न करणं यालाच प्लेटोने न्याय म्हटलंय. मित्रांनो प्लेटोच्या न्यायविषयक कल्पनेचा जर विचार केला तर प्लेटोच्या न्यायविषयक कल्पनेपेक्षा अधिकारापेक्षा कर्तव्यावर जास्त भर आहे.
की त्याच्या वाट्याला आलेलं जे काम असेल ते कर्तव्य दक्ष पद्धतीने आपलं काम पार पाडणं आहे. आणि अशा प्रकारे आपल्या कर्तव्याला त्या ठिकाणी प्राधान्य दिलं आणि न्यायाची उभारणी जी आहे ना ती योग्यतेच्या, नैतिकतेच्या, काय चांगलं आहे काय वाईट आहे, काय केलं म्हणजे काय आहे, अशा प्रकारे नैतिकतेच्या आधारावर केलेली आहे. अशा प्रकारची टीका प्लेटोच्या आदर्श राज्यावर केली जाते. मित्रांनो, प्लेटोच्या आदर्श राज्यामध्ये ज्याने त्याने आपापलं काम करणं म्हणजे इथे योग्य अयोग्यतेचा विचार करायचा आहे, सत्य असत्याचा विचार करायचा आहे, जी गोष्ट योग्य आहे तीच करायची आहे. म्हणजे या ठिकाणी नैतिकतेला त्या ठिकाणी प्राधान्य दिलंय. म्हणून न्यायाची उभारणी ही व्यवहाराचा विचार न करता नैतिकतेच्या आधारावर केली गेली. मित्रांनो, यानंतर प्लेटोच्या आदर्श राज्यावर केली जाणारी टीका म्हणजे कार्य विशेषज्ञतेचा त्याने अयोग्य विचार केलेला आहे. कारण प्लेटोने आदर्श राज्याची स्थापना करण्यासाठी न्यायाच्या पूर्ततेच्या दृष्टीने काय केलंय की प्रत्येक व्यक्तीला आपापली कामं करणं आणि त्यामध्ये आपण पारंगत आहे मग तेच आपलं काम करायचं, इतरांच्या कार्यात हस्तक्षेप करणार नाही, अशा प्रकारचा विचार मांडला. परंतु प्लेटोची ही न्यायाची कल्पना किंवा त्याच्याकडे सोपवलेलं एखादं काम, त्याच्यामध्ये त्याचं असलेलं स्पेशलायझेशन, कार्य विशेषज्ञतेचा त्याने मांडलेला जो सिद्धांत आहे यामध्ये व्यक्तीचा विकास होऊ शकेल का? आता मी उत्पादनाचं काम करते, पण होऊ शकतं मला नंतर थोडंसं साहस आलंय, मलाही वाटतं की नाही मला पुढच्या वर्गात गेलं पाहिजे, म्हणून मला संरक्षणाचे काम करण्याची इच्छा असली तरी मी ते काम करू शकेल का? अजिबात नाही, कारण तसा अधिकार मला दिलेला नाही. आता इथे विचारात घ्या की माझी इच्छा आहे त्यामुळे मी काम करू शकत नाहीये, तर इथे माझा विकास होणार आहे का? जर माझा विकास इथे होणार नाही तर माझ्या विकासाला इथे प्लेटोने मांडलेली न्यायविषयक कल्पना ही बाधक ठरत नाही का? म्हणून व्यक्तीची योग्यता जरी असली ना तरी आपण पाहतो की काही वेळेस आपण अनुभवातनं, शिक्षणातनं किंवा इतर व्यक्तींचं काही कार्य पाहिल्यानंतर पाहून पाहून सुद्धा आपण इतर गोष्टी शिकू शकतो आणि त्यातनं सुद्धा आपण विशेष काम करू शकतो. पण प्लेटोने मात्र उत्पादक वर्गाला वर जाण्याची संधी दिलेली नाही आणि या सिद्धांतामुळे व्यक्तीच्या सर्वांगीण विकासाची हमी प्लेटोच्या आदर्श राज्यात मिळत नाही, कारण व्यक्तीच्या अंगी असलेल्या गुणांना पुढे जाण्याची संधीच नाही किंवा पुढे वावच नाही आहे, अशा प्रकारची टीका केली गेली. आणि यानंतर प्लेटोचा शिष्य जो आहे ना, कोण? ॲरिस्टॉटल. ॲरिस्टॉटलने सुद्धा प्लेटोच्या आदर्श राज्यावर टीका केली, कारण ॲरिस्टॉटलचं म्हणणं होतं की प्लेटोने जी आदर्श राज्याची कल्पना मांडली, मग तत्वज्ञराजा, मग या तत्वज्ञ राजासाठीचा जो साम्यवाद आहे, आता या साम्यवादामध्ये जो राज्यकर्ता असेल त्याला स्त्री पण नाही आणि संपत्ती पण नाही, म्हणजे कांता कांचनपासून त्यांना वेगळं ठेवलेलं आहे. आता विचार करा की जो व्यक्ती राज्यकर्ता होतोय आणि मनुष्याचा जो स्वाभाविक धर्म आहे, आहे ना, आपला स्वभाव असतो की नाही मला माझी बायको असली पाहिजे, माझं घर असलं पाहिजे, माझे कुटुंब असलं पाहिजे, माझी मुलं असली पाहिजे, मी त्यांच्यावर प्रेम केलं पाहिजे, हा मनुष्य स्वभाव आहे.
एवढंच नाही तर संपत्ती सुद्धा आपण जमवण्यासाठीच आपला स्वभाव आहे, आपण त्याच्यासाठी मेहनत करण्याची तयारी ठेवतोय. मग आता मनुष्याच्या स्वभावाच्या विरोधी प्लेटोचा हा विचार वाटत नाही का? म्हणजे जो वरचा वर्ग आहे त्यांना संपत्ती आणि कुटुंबापासून दूर ठेवणं हे मनुष्य स्वभावाच्या विरोधी नाही का? आणि अशा प्रकारची टीका त्या ठिकाणी प्लेटोने केली. आणि म्हणून प्लेटोचं मत होतं की राज्याचा खरा विकास जर व्हायचा असेल ना तर त्या ठिकाणी सगळ्यांकडे सारखं लक्ष देणं गरजेचं आहे. पण प्लेटोने मात्र उत्पादक वर्ग सोडला आणि बाकी दोन वर्गावर लक्ष केंद्रित केलं. प्लेटोची आदर्श राज्याची कल्पना खऱ्या अर्थाने देशामध्ये एक आदर्श राज्य निर्माण करण्यासाठी पुरेशी नाही, अशा प्रकारची टीका अरिस्टॉटलने केली. मित्रांनो, अशा प्रकारे प्लेटोच्या आदर्श राज्यावर टीका होत असल्या तरी आपल्याला प्लेटोच्या आदर्श राज्याचं जे महत्व आहे ना ते नाकारता येत नाही, कारण त्यामधल्या काही गोष्टी आपल्यालाही पटतायत. आजच्या देशामध्ये साम्यवादाचा उगम जो झाला ना, मार्क्सने मांडलेला आधुनिक काळातला साम्यवाद, त्याचं मूळ जे आहे ना ते प्लेटोच्या साम्यवादात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. एवढंच नाही तर प्लेटोने मांडलेले जे विचार आहेत ते तात्विक स्वरूपाचे आहे, काल्पनिक जरी वाटले असले तरी मित्रांनो एक आदर्श राज्य कसं असलं पाहिजे आणि त्या आदर्श राज्यासाठी शिक्षण व्यवस्थेच्या संदर्भातली योजना कशी असली पाहिजे, प्रत्येक व्यक्तीकडे सोपवलेलं काम तिने कशा पद्धतीने चोख पद्धतीने बजवावं, तिने आपलं कर्तव्य कसं पार पाडलं पाहिजे, तिच्यामध्ये सद्गुणांचा विकास कसा होणार आहे, नीतितत्व त्यांच्यामध्ये कशी रुजवणार आहे, स्त्रियांना समान संधी कशी दिली जाईल, स्त्री आणि पुरुष यामध्ये कोणत्याही प्रकारचा भेद न करता समान हक्क त्यांना कसे द्यायचे. एवढंच नाही तर समाजामध्ये असलेली जी विषमता आहे ती विषमता नष्ट करून समाजाचं कशा पद्धतीने कल्याण करता येईल या संदर्भातले जे काही विचार आज आपण पाहतो ना त्याच्यातल्या काही गोष्टी आपल्याला प्लेटोच्या साम्यवादात पाहायला मिळतात. आणि म्हणून प्लेटोचा साम्यवाद प्रत्यक्षात जरी येऊ शकत नाही, कारण काही गोष्टी आपल्याला शक्य वाटत नाही, पण प्लेटोच्या साम्यवादातली शिक्षण आहे, न्याय आहे, नीती आहे, स्त्रियांचा समान दर्जा आहे किंवा समान हक्क आहे, सम आर्थिक समानता आहे, या जर गोष्टी आपण बघितल्या तर मित्रांनो प्लेटोचा हा साम्यवाद आजही तितकाच उपयुक्त असल्याचं आपल्या लक्षात येतं. आणि म्हणूनच आज आपण बघतो की जगातल्या अनेक देशांनी स्त्रीचा साम्यवाद नाही स्वीकारला, पण संपत्तीचा साम्यवाद स्वीकारलेला आहे. आणि या संपत्तीच्या साम्यवादाचं मूळ कुठे पाहायला मिळतं? प्लेटोच्या आदर्श राज्यामध्ये. आणि अशा प्रकारे प्लेटोने बुद्धीचं राज्य, तत्वज्ञानाचं राज्य किंवा त्या ठिकाणी तात्विक व्यक्तींच्या हाती असलेली सत्ता या पद्धतीचा विचार आदर्श राज्यात केला. आजही आपण पाहतो की आपल्यालाही वाटतं की आपला राज्यकर्ता कसा असला पाहिजे, तो ज्ञानी असला पाहिजे, हुशार असला पाहिजे, बुद्धिमान असला पाहिजे, त्याला लष्करी ज्ञान असलं पाहिजे, प्रशासनाचं काम करण्याची त्याच्याकडे योजना असली पाहिजे किंवा तसं ज्ञान त्याला दिलं गेलं पाहिजे. आणि त्यामुळे आजही प्लेटोच्या आदर्श राज्याचं महत्त्व आपण नाकारू शकत नाही. परंतु प्लेटोने ज्या काही गोष्टी सांगितल्या त्या प्रत्यक्षामध्ये येणं काही गोष्टी शक्य नाही हे त्याच्याही लक्षात आलं आणि म्हणून त्यानेही कबूल केलं होतं the लॉज या ग्रंथामध्ये की त्या ठिकाणी काही गोष्टी या काल्पनिक स्वरूपाच्या आहेत.
आणि नंतर त्याच्यामध्ये काही बदलही केले. आणि म्हणून प्लेटोने उप आदर्श राज्याची कल्पना जी मांडली ना दी लॉज या ग्रंथामध्ये, ज्याला आपण मिश्र राज्य सुद्धा म्हणतो, तर त्याचा विचार आपण पुढच्या भागात करूया. आपण इथेच थांबूया आणि प्लेटोच्या आदर्श राज्यावर केल्या गेलेल्या टीकेच्या संदर्भातला विचार निश्चितच आपणास समजण्यास मदत झाली असेल अशी अपेक्षा बाळगते. आपलं जेही म्हणणं असेल, कारण मी ही टीका जी केली ही माझ्या पद्धतीने केली, तुम्हाला याच्यातही काही योग्य वाटत असेल टीका किंवा तुमचं काही म्हणणं असेल की प्लेटोचे हे विचार तुम्हाला चांगले वाटले, तर मित्रांनो कमेंट्स बॉक्सला निश्चित लिहा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अद्यापही आपण माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते करून घ्या, जेणेकरून यापुढे मी जे काही व्हिडिओज टाकेल ना त्याचं नोटिफिकेशन प्रथमतः आपणास प्राप्त होण्यास मदत होणार आहे. Okay, thank you.